जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आपण काही दिवस बाहेर होतो त्या अवघान तुम्हाला धरण वगैरे दाखवू शकलो नाही मित्रांनो. निवळी धरण हा बघून घ्या मित्रांनो, भरपूर भरलं मित्रांनो निवळी धरण. हा इकडे पण बघू शकतात मित्रांनो, शंभर टक्के झालं मित्रांनो असं मला वाटतंय, कारण मला पण माहिती नव्हतं मित्रांनो भरलं ना भरलं की. त्या योगाने मी आज बघितलं मित्रांनो, गेलतो बाहेर, तुम्हाला दावतो मित्रांनो. चला बघू मित्रांनो किती धरण भरलं किती नाही.
पाणी वाहत आहे आणि करपरा नदीमध्ये हे पाणी जात आहे. करपरेच्या वरती हा प्रकल्प निवळी प्रकल्प जो आहे तो उभारण्यात आलेला आहे आणि या निवळी प्रकल्पाचं जर पाणी बघितलं तर शंभर टक्के जवळपास भरलेलं आहे. या निवळी प्रकल्पाचं जर आपण सिंचनाची व्यवस्था जर बघितली तर जवळपास पस्तीस खेड्यांच्या पाण्या पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न या निवळी प्रकल्पावर अवलंबून आहे. तसेच पंधराशे हेक्टर जमिनीचा जमीन जी आहे ती सिंचनाखाली या प्रकल्पामुळे येते आणि तेच दिलासादायक बातमी जी आहे ती परभणीकरांसाठी आहे, कारण एकमेव परभणी जिल्ह्यातील जे प्रकल्प आहे त्यातील हा पहिला प्रकल्प यंदाच्या पावसाळ्यातील शंभर टक्के भरला आहे. आपण येलदरीची जर परिस्थिती बघितली तर आज येलदरीमध्ये छत्तीस पॉईंट साठ टक्के पाणी आहे. तेच जर आपण लोअर दुधनाचं जर परिस्थिती बघितली तर तिथेही जवळपास साडेसोळा टक्क्यांपर्यंत पाणी साठा जे आहे तो झालेला आहे. मात्र निवळी प्रकल्प जो आहे तो पूर्णतः भरलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर दूरपर्यंत हे सगळं ड्रोनच्या माध्यमातून आपण बघू शकतो, त्या पूर्ण हिरव्या झालेल्या आहेत आणि पाणी जे आहे ते असं मोठ्या प्रमाणावर पाणी या प्रकल्पात साठलेलं आपल्याला दिसून येतोय. किमान दिलासादायक हेच बाब म्हणावं लागेल, पाऊस जरी नसला तरी सुद्धा हे प्रकल्प जो आहे तो भरलेला आहे आणि यामुळेच या परिसरातील सर्व गावकऱ्यांची चिंता जी आहे ती मिटलेली आहे. आता पावसाळ्याचा एक महिना जवळपास राहिलेला आहे आणि एक महिना जवळपास राहिलेला असताना आता जे येलदरी असेल, लोअर दुधना असेल, मासोळी असेल किंवा इतर जे प्रकल्प परभणी जिल्ह्यातील असतील किंवा मराठवाड्यातील असतील, हे प्रकल्प भरलेले नाहीत. हे प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये चांगला पाऊस होऊन बरस भरतील अशी आशा या ठिकाणी सर्वांना आहे. आणि त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं तर परभणीतील सध्याची दिलासादायक बातमी हीच आहे की परभणीतील निवळी जो प्रकल्प आहे तो शंभर टक्के भरलाय आणि हा या निवळी प्रकल्पाचं पाणी जे आहे ते ओव्हरफ्लो होतंय.